नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. चालू कर दुसरं असं. साफच करावं लागतं. झालंय का तुमचं मारायचं.
काय टाकलं?
ठीक आहे. फेस पॅक चालू आहे, फेस पॅक फेस पॅक लावलाय. वेळ नाही तर म्हटलं त्यालाच काम.
काय नाही, आम्हाला कामाला लाव. अरे
हळूहळू.
आम्हाला कामाला लावलं आणि स्वतः जाऊन बसली.
हम्म हे कोण करताय?
मी काहीच नाही लावलं.
बस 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 दादा, इथे एवढं लांब नाही ना. अरे असं याच्यातच राहू दे.
ठीक आहे.
बाहेर जातो ब्लोअर करतोय का? हा, तेच तेच महत्वाचं होतं. म्हणून म्हटलं की त्या विंडोला आणि ह्या विंडोला सगळं लागायचं ते महत्वाचं. सगळं बाहेर जात आहे ना. झाले कपडे काढ. ब्लोअर चालू केलं, ब्लोअर त्याच्यामुळे मी आली झाली. अगदी हो गया भाई बिलकुल. मी आता शूट झाल्यावर कळेल मी क्लिअरिटी कशी आली.
हा हे
ऐक ना, ऐक ना,
हा.
मी कपडे टाकते, मी रिकामी नाही बसली, कळलं का?
काय?
मी कपडे टाकते ना, रिकामी नाही बसली. तू म्हणे रिकामी बसली ना, आम्हाला कामाला लावला.
हा, काय कपडे टाकायचं काम आहे का?
मग मग काय, मग काय काम आहे, मग काय सांग बरं.
तोंडाला लावून बसली.
अरे तुझी आत्या आहे मी, आत्या. मला असं बोलतोय का?
अरे पण लावेल.
आम्हाला आता आमच्या आत्याला काही बोलायची हिंमत नव्हती होत, कळलं का? आमच्या आत्या डेंजर होती आम्ही.
लहान होते मग तुम्ही लहान.
हा तू लकी का रे, तुझ्या आत्या एवढी चांगली.
कशी
हम्म.
खरं
पण ते तिची आत्या तेवढी कॅलिबरची होती, आपली आत्या तेवढी नाहीये.
जे जे बोललं ना तुझा तिकडं व्हिडिओ
हे क्लीन करायचं आहे बरं. हे बघू शकता.
एक
बरं.
ते वरून हे हे साफ करायचंय सरफेस.
ते भिंतीचं नाही येते.
भिंतीचं नाही, काय म्हणते त्याला, ग्लास वगैरे का नाही?
नाही,
हा झालं नाही सोफे साफ.
झालंय सगळं.
केवढी धूळ येते बा, आतमध्येच येते वरून सगळे. ते बघ, शिट, सगळी धूळ आतमध्ये येते. आपल्या आतमध्ये नको. ती विंडो मोठी आणि ही एक विंडो, याला जास्त धूळ येते, सगळ्यात जास्त धूळ येते. हा बघ काय करतोय, काय चालले ते बाहेर काम करायचं म्हणून स्टँड आतमध्ये आणलंय कपड्याच. आणि वाजले दोन. दोन वाजले दोन. ठीक आहे माझ्या डोक.
जे कुरडया आणि पापड जे आणले होते ना ते भरायचे राहिले होते. मग एक डबा क्लीन करून घेतला आणि म्हटलं चला याच्यामध्ये आज शिफ्ट करून घेते, किती दिवस ना खोक्यामध्ये ठेवणार, म्हणून ना एक डबा शोधला आणि मग त्याच्यामध्ये सगळे पापड वगैरे भरायला घेतले.
पकडा पकडा. चिटिंग केली रे तो, चिटिंग केली बरं का. कोण घेतला आता एक नंबर? कोण घेतलं कोण घेतलं? पळा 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 पळा. ते जोरात सुटतं ना कधी कधी. तेव्हा तेव्हा सुटला बरं का.
या दोघांची मस्ती अशीच चालू असते दिवसभर, त्याच्यामुळं व्लॉग हा इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
काय करत होता?